यापूर्वीच उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार अपघाता संदर्भात मुख्यमंत्र्यांना संपूर्ण चौकशीबाबत विनंती करण्यात आली आहे या दुर्दैवी प्रकरणात राजकारण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे हे दुर्दैवी आहे सरणावर आपल्या स्वतःचीच पोली बांधण्याचा प्रयत्न होत आहे यासह हैदराबाद हाँ, गॅजेट लागू झाल्यानंतर मराठवाड्यात एक ते दीड लाख दाखले देण्यात आले आहेत हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरही जे लोक वंचित राहिले आहेत संबंधित विभागीय आयुक्तांना सूचना देण्यात आलेल्या आहेत व मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करीत असल्याबाबतची माहिती विखे पाटलांनी माध्यमांद्वारे बोलताना दिली अजित पवारांच्या अपघाताची अपघातासंदर्भात मान्य मुख्यमंत्र्यांनी डीएसए पत्र देऊन संपूर्ण प्रकारची संपूर्ण चौकशी जे त्या ठिकाणी विनंती केलेली आहे मला वाटतं याच्या संदर्भात जे वेगवेगळ्या त्या ठिकाणी गोष्टी पुढे आणण्याचा प्रयत्न होतोय तर म्हणजे या अशा दुर्दैवी प्रकरणामध्ये राजकारण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो दुर्दैवी आहे आणि चौकशीमध्ये मोठी राज्यातली दुर्दैव घटना घडलेली आहे आणि निश्चितच तर सर्वांना दुःख आणि याच्यामध्ये काही लोक त्याच्यावर त्या दुःखावर हो दुःखामध्ये आधार देण्यापेक्षा मला वाटतं लोकांचा बुद्धिभेद करण्याचा काही मंडळी प्रयत्न रोहित पवार ब्लॅक बॉक्स आहे कोण काय म्हणताना फार महत्व देऊन मला वाटतं हा सरणावर पोळी भाजण्याचा प्रकार आहे आपल्या स्वतःचा स्वतःची पोळी भाजण्याचा प्रकार रोहित पवारांना या निमित्तानं सूचना आहे त्यांनी आता हे सगळे आरोप करणं अशी भांगडी धंदेबंद करावे त्यांनी आता कुटुंबात दुःख जागा झालेला आहे चौकीशांती जे काही होईल ते पुढे येईलच ना त्याच्यामध्ये राजकारण कशा करता तुम्ही वाटप करण्यात आलं नाही मी खरं म्हणजे याच्यात मान्य धनंजय पाटलांच्या भावनेचा मी पूर्ण आदर करतो याच्यात काही सरकारची वेगळी भूमिका नाहीच आहे खरं आतापर्यंत जर मराठवाड्याचा विचार झाला तर साधारण दीड एक लाख हा दावे दाखले पूर्वीच दिले गेलेले आहेत आता गादर्भात गॅजेट लागू झाल्यानंतर जी त्यात वंचित राहिलेली लोक आहेत याच्यामध्ये वेळोवेळी त्या संबंधित विभाग आयुक्त जे संभाजीनगर आयुक्तांना खरं सूचना केलेल्या आहेत मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय मला वाटतं तो आकडा चुकीचा आहे तीनशे पेक्षा जास्त दाखले मिळाले आहेत परंतु त्याला निश्चितच गती देण्याची गरज आहे काही ठिकाणी अधिकार सहकार्य मिळत नाही काही ठिकाणी जाणीवपूर्वक त्यात जित्री त्रिसदस्य समिती नेमली आहे त्यामधले काही मंडळी सहकार्य करतात अशा काही तक्रारी आलेल्या आहेत संभाजीनगर विभागाच्या आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत आम्ही चुकी कालांतर जर अधिकाऱ्याकडून कचोरे होत असेल तर मला वाटतं मग त्या संदर्भात निश्चितपणे आम्हाला विचार करावा लागेल अंतिम सूचना त्या विभागीय आयुक्तांना दिलेल्या आहेत मग ते असतील जिल्हाधिकारी असतील खालची यंत्रणा असेल त्याच्यामध्ये मात्र मग आम्हाला कठोर पावलं उच्च लागतांजला तो मान्य जनगे पाटील साहेबांकडे धनंजय मुंडेंच्या मुंडे काय प्रकरण आहेत काय व्यक्तिगत वादामध्ये मला जायची इच्छा नाही आहे तो त्यांच्या स्तरावर त्यांनी त्या संदर्भात काय करायचं काय आरोप करायचे त्याच्यावर काय खुलासे करायचे प्रश्न आहे की भारताचे जे मुसलमान आहेत आता त्यांची पाहिजे असे आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक आहे शेवटी त्यांच्या भूमिकेबद्दल त्यांनी मांडले भूमिकेबद्दल भाष्य करणं मला ते उचित वाटत रद्द करण्यात यापूर्वीच तो खरं आरक्षण रद्द करण्याची कार्यवाही सुरू होती कारण तो काही त्याला एक विशिष्ट कालावधी मान्य उच्च न्यायालयाने दिलेला होता त्याच्यानंतर मात्र ते आपापच रद्द झालेले ते काही कुठे रद्द करण्याची भूमिका नव्हती जसे की अन्य राज्यामध्ये सुद्धा जर माझी माहिती अशी की आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा तो देण्याचा प्रयत्न झाला तिथे ते न्यायालयाची ना, कसोटी नाही त्यामुळे विनाकारण काही मुस्लिम समाजात आरक्षण रद्द करण्याची भूमिका शासनाने घेतलेली असं यावर म्हणतात पहिलेच मुस्लिम समाज हा आरक्षणापासून वंचित आहे शिक्षण आणि नोकरीपासून वंचित आहे त्यात आरक्षण काढल्यामुळे अजूनही परिणाम होईल मुस्लिम समाज पूर्णपणे दूर राहील मला असं काही वाटत नाही म्हणजे जलयांच्या ले काही आरक्षणामुळे त्यांच्या स्वतःच्या राजकीय दोघांमुळे भाग वेगळा परंतु मुस्लिम समाजाच्या मुलांमध्ये आजही अतिशय मोठे जर तुम्ही आकडेवारी मला राज्य राज्य आम्ही प्रसिद्ध करू किती समाजाची मुलं शिक्षण घेत आहेत उच्च शिक्षण घेत आहेत चांगल्या स्तरावर त्यांना आता संधी मिळते असे अनेक उदाहरण आपल्याला देता येते शिवसेना पक्ष आणि अरे असे मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या मध्ये सुरू असणार प्रकरणात आपण काय भाष्य करतो म्हणतात की आम्हाला बदनाम करण्यासाठी असे तू जनता प्रत्येकाचा दृष्टिकोन पाहण्याचा वेगळा आहे तर झिरो साहेबांना काय वाटतंय पण मला वाटतं अतिशय लढवाई आणि निष्पूरपणे काम करणारा कार्यकर्ता म्हणून मान्य जेवळ साहेबांची ओळख निश्चित कोणी बदनाम करत असेल तर बरोबर नाही त्यांनी स्वतःच मागणी केलेली चौकशी करावी म्हणून मला वाटतं त्यांच्या मागणीचा शासन स्तरावर निश्चितपणे विचार होईल पण केवळ कुठेतरी काही प्रकरणात लाच घेतली म्हणून त्यांच्यावर आरोप होता या संदर्भात मात्र चौकशीमध्ये पुढे येईल पण हिरवळ साहेब हे माझे व्यक्तिगत मित्र आहेत त्यांनी मी ओळखतो त्या सगळ्या करतो असं मला वाटत नाही पुढच्या दिवशी शाळांना परम केल्या करत अल्पसंख्याक विभागाच्या सचिवांची बदली करण्यात आली नाही आता शासकीय दुखावटा होता तीन दिवसाचा गैरहजारी जर आता काही प्रकार घडले असतील मला वाटतं ता कालच त्यांच्या संदर्भात त्यांची चरखाबडकी बदली झालेली आहे त्याची चौकशी होईल पण असं जर योग्य जर असं काही त्या अधिकाऱ्यांनी केलं असेल तर कारवाई झालीच पाहिजे नाईन त्यांचं म्हणणं आहे की फोटो कोणी जाणार आहे आहे की जे मुक्त भाऊ उधळलीत